हे आपण मासे पकडतोय भ्रष्टाचाराचे मासे आहेत काय झालेलं प्रशासनाने काम केलेलं आहे खड्डा झालेला आहे हे ड्रेनेज जे आहे हे शंभर वेळा सतरा वेळा बदलायला लागतं इथं इंजिनियर लोक जे आहेत इंजिनियर लोकांना लाखो रुपये पगार ती प्रशासन पण लोकांचा जीव घालवण्यासाठी दिली का म्हणून आपण हा भ्रष्टाचाराचा मासे इथं मासे पकडतो भ्रष्टाचाराचे कारण याच्यामध्ये भ्रष्टाचार चालला तुम्ही बघू शकता जे हे जे ड्रेनेज आहे उतर उतर झालेला आहे आणि इथं कोणाचाही अपघात होऊ शकते पण लहान मुलं असतील फॅमिली असेल त्यांचा अपघात होऊ शकतो इथं मोठ्या मोठ्या गाड्या जातात ट्रेक जातात याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि समजा जर इथं जर गाडी चालवायची झाली तर तुम्हाला हे स्टिंग घेऊन गाडी चालवायला लागणार आहे स्टिंग एनर्जी कारण याच्यामध्ये सामान्य नागरिकांनी जर गाडी चालवली तर त्याचा अपघात होण्या शंभर टक्के अपघात होऊ शकतो दुरुस्त करावं हे मी प्रशासनाला मागणी करतो अन्यथा आम्ही रास्तारोको आंदोलन करू कारण इथं जर तुम्ही बघू शकता की हा मोठा चौक आहे आंबेडकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलनी मधला चौक आहे हा आणि ह्या चौकामध्ये मोठ्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आहेत आळंदी हायवे हा इथं जर थोडी दुरुस्ती नाही केली तर आम्ही आंदोलन करू हे प्रशासनाला विनंती करतो कारण हे जे भ्रष्टाचाराचं काम झालंय याच्यामध्ये भ्रष्टाचार चाललेला आहे देणेच फिरक आहे काम चुकीचं झालेलं आहे म्हणजे इंजिनियर लोक करतात काय हा आमचा प्रश्न आहे